नमस्कार, आज आपण जाणून घेऊ आवळा नवमी बद्दल. कार्तिक शुद्ध नवमीस आवळा नवमी तसेच अक्षय नवमी म्हणतात. आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाखाली भोजन ग्रहण करण्याची परंपरा स्वतः देवी लक्ष्मीने सुरू केली होती. या संदर्भात एक कथा अशी आहे की देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमणासाठी आली तेव्हा तिला श्री हरी विष्णू आणि भगवान शंकर या दोघांची सोबत पूजा करण्याची इच्छा झाली. तेव्हा देवी लक्ष्मीने विचार केला की या दोघांची पूजा कशा प्रकारे शक्य आहे. तेव्हा देवी लक्ष्मीच्या लक्षात आले की तुळस आणि बेल या दोहोंचे गुण आवळ्याच्या झाडात आढळतात. तुळस श्री विष्णूंना प्रिय तर बेलपत्र भगवान शंकरांना प्रिय. तेव्हा आवळ्याच्या झाडाला श्री हरी विष्णू व भगवान शंकर यांचे प्रतीक मानून देवी लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली. पूजेमुळे श्री विष्णू व भगवान शंकर प्रकट झाले. तेव्हा देवी लक्ष्मीने भोजन तयार केले व आवळ्याच्या झाडाखाली दोन्ही देवांना जेवू घातले. नंतर स्वतः भोजन ग्रहण केले. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी कार्तिक शुद्ध नवमी होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली असे मानतात. आवळ्याच्या फळाला वरदान श्री विष्णूंनी दिले की कार्तिक शुद्ध नवमीस आवळ्याचे सेवन पुण्यप्रद मानले जाते. कार्तिक शुद्ध नवमी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आवळीची पूजा, आवळी भोजन केले तर लक्ष्मी प्रसन्न होते. ती आपल्याला चिरसौभाग्य आणि ऐश्वर्याचा कृपा प्रसाद देते. या झाडासमीप बसून श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ केला तर श्री विष्णू प्रसन्न होतात. पुराणामध्ये अक्षय नवमी अर्थात आवळा नवमीच्या दिवशी केलेल्या पुण्याचे फळ अनेक जन्मांपर्यंत पाठोपाठ जात राहते. तसेच या दिवशी पाप केल्यास अनेक जन्म त्याचे फळ भोगावे लागते. म्हणून या दिवशी कोणतेही चुकीचे कार्य करू नये. आता जाणून घेऊ या दिवशी पूजा कशी करतात. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस मिसळावा. असे केल्याने आपल्या आसपास असलेली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि सकारात्मक व पवित्रता वाढते. पूजेआधी आवळ्याच्या झाडाखाली झाडून साफसफाई करावी. आवळ्याच्या झाडाची व देवी लक्ष्मीची पूजा करतात. याने पापांचा नाश होतो. दूध, फूल आणि धूप दाखवून पूजा करतात. दिवा लावतात. सात प्रदक्षिणा घालतात. आपल्या कुटुंब आणि मुलांच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. नंतर झाडाखाली बसून कुटुंबाने मित्रांसह भोजन करतात. आवळीखाली लक्ष्मी विष्णू असतात असा समज आहे. वैकुंठ चतुर्थीला आवळी पुढे अडीचशे वाती लावतात. तसेच आवळीच्या झाडाची पूजा करतात व त्याला ओवाळतात. आवळीला व विष्णूंना दुधाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवतात. पेढे, बर्फी, बासुंदी, श्रीखंड इत्यादी आवळी पुढे ठेवतात. हा नेम पाच, दहा, बारा वर्ष करतात.
पुराणात असा उल्लेख आहे की जेवताना ताटात आवळीचे पान पडल्याने भाग्य उजळते. हे मंगल कार्य घडण्याचे संकेत आहे. याने येणारे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने उत्तम जाते असे मानतात. ही प्रथा देवी लक्ष्मीने सुरू केली असली तरी आवळ्याच्या झाडाखाली भोजन करणे शक्य नसल्यास या दिवशी आवळा नक्की खावा. चरक संहितेत उल्लेख आहे की अक्षय नवमीला महर्षी च्यवन यांनी आवळा खाल्ला होता, ज्यामुळे त्यांना पुन्हा यौवन प्राप्त झाले होते. निश्चितच असे मानावे लागेल की आपल्यावर आवळ्याचा सकारात्मक परिणाम होतो. दररोज आवळ्याचा रस पिल्यास आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. धार्मिकदृष्ट्या पाप नष्ट होऊन पुण्यात भर पडते असे मानतात.